सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मनमानी कारभाराविरोधात आज छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू गणेश शेट्टी व श्रीराम उर्फ राजू भावसार अर्जुन अर्जुन पुरस्कार कबड्डीपटू यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंवर अन्याय होत असलेल्या प्रश्नांसाठी कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यात आले. कुठल्याही खेळाडूवर अन्याय होता कामा नये यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. याप्रसंगी स्वाती करंदीकर, सुनील कुंभार, शैलेश राऊत, अमोल सूर्यवंशी, महेश पाटील, सुशा सुभाष घारगे, उदय पाटील, जयवंत पाटील, विलास गायकवाड, नितीन पाटील, अतुल माने, पृथ्वीराज भैया पवार, शिवाजी डोंगरे, आनंदा पाटील यामध्ये बहुसंख्य राष्ट्रीय खेळाडू, अर्जुन पुरस्कार विजेते, छत्रपती पुरस्कार विजेते, राष्ट्रीय खेळाडू व बहुसंख्य मंडळांचे खेळाडू अध्यक्ष उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
वीस ते पंचवीस वर्ष सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा बोगस कारभार चालू आहे. स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या मृत्यूनंतर या ठिकाणी जी कामगिरी सांगली जिल्ह्यातले पदाधिकारी करतायत ती अवैधरित्या त्यांची पी टी आर उतारावर नावं नाहीत, चेंज रिपोर्टवर दाखल नाहीत, एकही ऑडिट रिपोर्ट दाखल नाहीत. गेली पंधरा ते वीस वर्ष झालं यांनी बेकायदेशीररित्या सर्व खेळाडूंच्यावर अन्याय केलेला आहे. आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं तीस एप्रिल तीस तारखेच्या आत आपल्याला चार खेळाडूंची ना चार पदाधिकाऱ्यांची नावं पाठवायची आहेत, पण त्यामध्ये ज्या बोगस जिल्हा कार्यकारिणीने चार नावं पाठवण्याचा घाट घातलेला आहे, या घाट घातलेल्या या कृत्यासाठी आमच्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे खेळाडू आहेत यामध्ये अर्जुन पुरस्कार विजेते राजूभाऊ भावसार आहेत, छत्रपती पुरस्कार विजेते गणेशांना शेट्टी आहेत, छत्रपती पुरस्कार विजेत्या स्वातीताई क करंदीकर आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रीय खेळाडू जयवंताबा पाटील आहेत, राष्ट्रीय खेळाडू सुनील कुंभार सर आहेत. ज्याप्रमाणे त्यांचा कारभार चालू आहे त्या कारभाराला विरोध करायचा म्हणून आत्ता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन पुढची कारवाई करण्यासाठी त्याची माहिती घेतो म्हणून सांगितलेलं आहे. पण ह्या आम्ही दिलेल्या निवेदनाचा योग्य कालावधीमध्ये जर निर्णय झाला तर ठीक, अन्यथा आम्ही अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून या कलेक्टर ऑफिससमोर आम्ही उपोषणास बसणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला निवे न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही आणि बोगस कार्य कबड्डी असोसिएशनचा पर्दाफाश केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
गेले कित्येक वर्ष जी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनची कार्यकारिणी आहे ती अनधिकृतरित्या सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचं काम पाहते.
चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये त्यांची नोंद नाही आणि आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या इलेक्शनसाठी चार नावं राज्यांनी मागवलेली असताना तर त्यासाठी जे ज्या गोष्टी पाळून हे करायला पाहिजे, नावं पाठवायला पाहिजे, ते न करता काही ठराविक मंडळींचीच नावं परत परत राज्यावर पाठवायची असा एक काहीतरी अशी हालचाल चालू असल्याचं समजलं. आणि हा सर्वच कारभार एकदा पूर्ण सुरळीत व्हावा, जे काही दोन गट आहेत त्या दोन गटांनी एकत्र बसून हे ह्याच्यातून तोडगा काढून सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनची गाडी नीट रुळावर आणावी, त्याचे रेकॉर्ड सगळे नीट असावेत. खेळाडू खूप चांगले तयार होत आहेत सांगली जिल्ह्यातून, कुमार गटाला असतील, पुरुष महिला सर्वच गटांमध्ये चांगले खेळाडू तयार होत आहेत. जर कबड्डी असोसिएशनचा पण कारभार जो आहे तो जर व्यवस्थित चालला तर पूर्ण महाराष्ट्रात सांगलीचा दबदबा होईल. आणि आम्ही प्रयत्न केले, त्यांनाही काही म्हणावं तसं यश आलं नाही, रिस्पॉन्स मिळाला नाही, म्हणून आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना ही विनंती करण्यासाठी आलो होतो की आपण ह्याच्यात लक्ष घालावं आणि हे जे काही अनागोंदी का कारभार चाललेला आहे किंवा चॅरिटी कमिशनरकडून नोंदी नाही आहेत, तर हे सगळं सुरळीत होण्यासाठी आपण लक्ष घालावं अशी आम्ही विनंती करण्यासाठी सर्व खेळाडू आणि कार्यकर्ते आलो होतो.